विजय वडेट्टीवार समर्थकाची काँग्रेसमधून हकालपट्टी. वडेट्टीवार समर्थक लोडेवर बाल लैंगिक अत्याचाराचा आरोप. काँग्रेस नियंत्रित शाळेत मुलीवर लैंगिक अत्याचार. लव जिहाद म्हणजे मुसलमानांचं हिंदू विरोधात कारस्थान, उत्तर प्रदेशातील न्यायालयाचं मत. शाळेच्या बसमध्ये चालकाकडून दोन चिमुकलींवर अत्याचार. गेल्या चार दिवसांपासून चालत्या बसमध्ये अत्याचार. पुण्यातील वानवडी परिसरातील धक्कादायक प्रकार. शक्तीपेटीतील तक्रारींची दोन दिवसात दखल घेणार, उपमुख्यमंत्री अजित पवारांचं आश्वासन. रखडलेल्या कांदा अनुदानासाठी शेतकरी संघटना आक्रमक. आचारसंहितेपूर्वी अनुदान देण्याची शेतकऱ्यांची मागणी. समृद्धीची प्रवासी सुरक्षा मार्गावर महामार्गाच्या प्रवेशद्वारावर वाहतूक पोलीस तैनात. प्रत्येक वाहनावर करडी नजर.